स्वतःच्या आयुष्याचे नियंत्रण हे स्वतःच्या विचारांमध्ये असते, बाह्य परिस्थितीवर नाही. चला तर आज बावीसावा दिवस, नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा. कदाचित या व्हिडिओमधल्या काही गोष्टी तुम्ही भरपूर ठिकाणी ऐकल्या असतील, दिसायला त्या छोट्या आणि सामान्य असतील, परंतु खरंच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी आत्मसात केल्या का? मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या नव्वद दिवसात मी माझं आयुष्य बदलणार आणि माझ्यासोबत तुम्ही पण तयार आहात का तुमच्या स्वप्नांना एक एक पाऊल पुढे टाकण्यासाठी? जर तुम्ही तुमचं स्वप्न आखलं नसेल तर आताच एक वही आणि पेन घ्या, आपलं स्वप्न लिहा आणि त्याला काय लागतं ते लिहा, त्याच्यानुसार त्या गोष्टीला वेळ द्या. अशी जगात कोणतीही गोष्ट नाही जी तुम्ही वेळ दिल्यावर ती गोष्ट तुमची होणार नाही. चला आता वेळ वाया न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कदाचित या व्हिडिओमधील गोष्टी तुम्हाला फार छोट्याशा वाटतील, परंतु त्या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये त्याच्यावरती अंमल केलात, त्या आयुष्यामध्ये आणल्यात, दिनचर्यामध्ये आणल्यात, तर एखाद्या स्वप्नाप्रकारे या नव्वद दिवसातच तुमचं आयुष्य बदललेलं तुम्हाला दिसेल. आणि येणाऱ्या प्रत्येकाचे छोटे छोटे जर तुम्ही तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस असे प्लॅन बनवले आणि त्या प्लॅनमध्ये आयुष्यात कोणत्या दिशेने कोणत्या विषयात पुढे जायचंय त्यावरती ज्ञान अर्जित केलं, त्यावरती दररोज वेळ दिला, तर ती गोष्ट तुमचीही होणारच. एखादी गोष्ट आयुष्यामध्ये जर तुम्हाला हवी असेल आणि त्या दिशेने तुम्ही जर रोज एक पाऊल उचलत असाल तर त्या गोष्टीचं शिखर हे तुम्हाला मिळणारच. आयुष्यात पहिले सुरुवात करा. गोष्ट छोटीच असती. आयुष्यातला आळस काढा, आळस काढा. एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला काय करायचंय, आयुष्याचा एक उद्देश ठेवा. निरर्थक आयुष्य जगू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, आपला तसा दृष्टिकोन हवा. तर चला या क्षणापासून जर तुम्ही आजवर आयुष्याची सुरुवात केली नसेल तर एक वही आणि पेन घ्या, आयुष्याचं स्वप्न लिहा. त्या स्वप्नाला आज तुमचा पहिला दिवस असेल. माझ्या स्वप्नाचा आज बावीसावा दिवस आहे. कुणासाठी ही गोष्ट छोटी असेल, पण मला माझ्या या गोष्टीचा आनंद आहे. मी माझा जो प्रवास चालू केला तो मी बावीसाव्या दिवशीपर्यंत आणला आणि आज मला एवढा आत्मविश्वास आलेला आहे की मी हा प्रवास नव्वद दिवस चालूच ठेवणार आहे. तर तुमचं स्वप्न काय आहे? तुम्ही सुरुवात केली का? केली नसेल तर करा आणि तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जा. रोज सकाळी पाच वाजता उठा. सकाळी पाच वाजता उठा किंवा लवकर उठा हे प्रत्येक जण सांगतं, पण किती जण असे आहेत हो जे खरंच सकाळी पाच वाजता उठतात, व्यायाम करतात, मंत्र उच्चारण करतात, एखाद्या देवाचं मंत्राचं नामस्मरण करतात किंवा हनुमान चालीसा म्हणतात, प्राणायाम करतात. सांगणारे खूप जण असतात, प्रत्येक जण कदाचित सांगत असेल, पण आत्मसात करणाऱ्यामध्ये तुम्ही आहात का? नसाल तर आजपासून सगळ्यात चांगली सवय पहिली आहे, लवकर उठा, लवकर उठा. सूर्याचा सकाळचा पहिला किरण स्वतःवर पडू द्या. तुम्ही त्या सूर्यकिरणामध्ये थोडासा व्यायाम करा, चाला, फिरा.
स्नान करून एखाद्या देवळात जा किंवा घराच्या मंदिरात देवासमोर बसा, ईश्वराची प्रार्थना करा, दहा मिनिट मेडिटेशन करा. ही सवय तुम्ही लावा. स्वतः पहिल्यांदा वीस एकवीस दिवस असं दररोज करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे पॉझिटिव्ह विचार यायला लागतील. तुम्हाला वाटेल ही गोष्ट सोपी आहे, सर्वजण हेच सांगत असतात, पण किती जण आहेत. ही आळस काढा आयुष्यातला आणि आपल्या आयुष्याला एक शिस्तबद्ध छान लय लावा आणि बघा मग कसा सकारात्मक ऊर्जेचा प्रकाश आयुष्यामध्ये यायला लागतो. गोष्ट खूप छोटीशी आहे. भरपूर जण म्हणतात सकाळीच उठल्याने काय होतं. सकाळी उठल्याने आपण या जगातल्या कितीतरी लोकांपेक्षा एक किंवा दोन तास जास्त जगतो आणि सकाळची ऊर्जा ही ताजीतवानी असते, तेव्हा आपलं मन प्रसन्न असते, आपण झोपेतून उठलेला असतो. देवासमोर जेव्हा बसता नुसती प्रार्थनाच करू नका, तुम्हाला आयुष्यामध्ये काय बनायचं आहे किंवा तुम्ही हे बनलाच असा विचार करा. सबकॉन्शियस ऑफ माइंड मध्ये असा विचार करा की मी हे जे करणार आहे ते पूर्ण केलेलं आहे आणि यासाठी मी खूप मेहनत केली, माझं शरीर मला साथ देत आहे, माझी परिस्थिती मला साथ देत आहे. ईश्वरही असतो या जगामध्ये. तुम्हाला एखाद्या गोष्टीची इच्छा असेल तर त्या गोष्टीला लागणाऱ्या गोष्टी तुम्हाला आपोआप मिळायला लागतील. तुम्ही दररोज ईश्वरासमोर बसा, देवासमोर बसा, तुमच्या तुमच्या हृदयामध्ये जे आहे त्याची प्रार्थना करा. माझ्याकडे हे नाही ते नाही म्हणून देवासमोर रडगराने रडू गाऊ नका. तुम्हाला आयुष्यामध्ये काय हवं त्याची शक्ती मागा. दररोज तुम्हाला जी गोष्ट प्राप्ती करायची आहे त्या प्रकारचे विचार करा. झोपताना विचार करा, उठल्यावर विचार करा, त्या दिशेचे कार्य करा. युनिव्हर्स तुमचं हे सगळं ऐकत असते, अंतर्मनातले विचार ऐकत असते आणि ती गोष्ट तुम्हाला परत देत असते. गोष्ट खूप छोटीशी आहे. सकाळी उठा, तुम्ही कोणत्याही देवाला मानत असाल त्या देवाची पूजा अर्चना करा. याच देवाची त्या देवाची मी तुम्हाला म्हणत नाहीये. देवावर विश्वास हा ठेवलाच पाहिजे, कारण सृष्टीमध्ये अशा इतक्या गोष्टी आहेत अनंत, त्याचं उत्तर सायन्सकडे पण नाहीये. आणि सायन्स काय असतं, आपल्यातच आहे, ब्रह्मांड आपल्यातच आहे. ज्या दिवशी तुम्ही हे शिकसाल, स्वतःचे विचार उच्च बनवसाल, जे इच्छिल त्या दिशेने कर्म करसाल, तुम्हाला प्रत्येक गोष्ट आपोआप जाणवायला लागेल. सुरुवात या क्षणापासून करा आणि बघा मग तुमचं नव्वद दिवसाच्या नंतर आयुष्य कसं बदलतं ते. दररोज वाचन करा. वाचन काय करावं, जगात तुम्हाला ज्या विषयामध्ये पुढे जायचं आहे त्या विषयाचं वाचन करा. तुमच्या आयुष्यामध्ये वाचनासाठी पण खूप आनंद गोष्टी अवेलेबल आहे सध्याच्या काळामध्ये. आयुष्य एकच आहे, कितीतरी बरं तुम्हाला पुरणार. कशाबद्दल वाचन करावं, तुम्हाला ज्या विषयामध्ये पुढे जायचंय त्या विषयाला कोणत्या विषयाची जोड लागती ज्यातून तुम्हाला ज्ञानार्जन होईल आणि त्या विषयामध्ये पुढे जाईल, तुमचा आत्मविश्वास कसा वाढेल, तुमचा कॉन्फिडन्स कसा वाढेल, तुम्ही आयुष्यामध्ये चार पैसे जास्त कसे कमवसाल, सेव्हिंग कशी करावी, ज्या गोष्टी तुमच्या आयुष्याला कामी येतात, तुम्ही आनंदी कसे राहाल, तुमचं शरीर सुदृढ कसं असेल, तुमचे मित्रमंडळी, तुमचे परिवार, तुमचे नाते आनंदी कसे राहतील, या गोष्टी शिका. या गोष्टी खूप छोट्या छोट्या वाटत असतील, वाचन करा. कशाचं वाचन करा, काहीही नाही, सर्वोत्तम वाचन करा. कोणतीही गोष्ट करा, तुमच्या आयुष्याला पुढे नेण्यासाठी कोणती गोष्ट छान वाटेल त्या गोष्टीचं वाचन करा. दररोज अर्धा तास वाचन केल्याने तुमच्या ज्ञानामध्ये खूप सारी भर पडेल. जे लोक आयुष्यामध्ये खूप उच्च पदावर ऑलरेडी गेलेले आहेत, ज्यांचा इतिहास आहे, आपल्याकडे पुस्तक आहे, वाचन करा.
सोशल मीडियाचा वापर करा. पुस्तकं नसतील तर थोरांचे विचार आहेत, त्यांच्या बायोग्राफी आहेत, त्यांचा इतिहास आहे. एखादी व्यक्ती गरिबीतून श्रीमंत घा-, कशी झाली, एखादा व्यावसायिक तसा मोठा व्यवसाय कसा केला, कुणीच जन्मतः श्रीमंत नव्हतं. तुम्ही ऐंशी टक्के लोकांचा जर इतिहास पाहिला तर त्यांनी कष्टातूनच ते, ते यश गाठलेलं असतं. त्याच्यासाठी खूप वर्ष खूप परिश्रम केलेले असतात. रात्रातून हा चमत्कार कधीच होत नसतो. त्यामुळे दररोज अर्धा तास वाचन करा. काय वाचन करा हे तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुमच्या आयुष्यासाठी काय उत्तम असेल ते वाचन करा आणि आयुष्यामध्ये आनंद, उच्च विचार, आपलं शरीरयष्टी या साऱ्या गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. दररोज एक छोटंसं उद्दिष्ट ठेवा. खूप मोठा टास्क एकाच दिवशी पूर्ण करायचं बा-, स्वप्न ठेवू नका. एक एक पाऊलनीच आपण पुढे पुढे जात असतो. जे आपले पहिलेचे लोक म्हणायचे थेंबे थेंबे तळे साचे, ही गोष्ट काही खोटी नाही. मी पहिल्या दिवशीच एकदा सगळे व्हिडिओ बनवते असा विचार केला असता तर हे शक्य नव्हता. मी दररोज एक एक व्हिडिओ केला, त्याला एडिट केला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आज माझे बावीस व्हिडिओ तयार झालेले आहेत. तर प्रत्येक गोष्ट ही अशीच असती, एकेका गोष्टीने जास्त गोष्टी तयार होत असतात. कोणत्याही गोष्टीचं तसंच आहे. रोज एक छोटासा टास्क कंप्लीट करा. ज्या विषयामध्ये तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं आहे, व्यवसाय शिकायचा आहे, करायचा आहे, किंवा तुम्ही विद्यार्थी आहात त्यासोबत एखादी स्किल किंवा कला आत्मसात करायची आहे, गोष्ट कोणतीही असो, दररोज त्या गोष्टीला वेळ द्या, वेळ द्या, ती गोष्ट तुमची नक्कीच होईल. छोटासा टास्क ठेवा दररोजच्या आयुष्यामध्ये, जे तुमच्या दिनचर्येमध्ये बसेल त्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करा झोपण्याच्या अगोदर, आणि मग बघा थोड्या दिवसांनी आयुष्यामध्ये बदल व्हायला आपोआप तुम्हाला जाणीव होईल किंवा तो बदल तुम्हाला दिसेल. आयुष्यातून सर्वप्रथम मनातले, डोक्यातले नकारात्मक विचार काढा. कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही इथूनच होती. मी करू शकत नाही या क्षणापासून तुम्हाला जे आयुष्यात करायचं आहे ना, मी हे करणारच किंवा मी येणाऱ्या काळामध्ये हे केलेलंच असेल अशी प्रतिमा डोळ्यासमोर ठेवा. सबकॉन्शियस माइंड खूप काम करत असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मी हे करू शकत नाही, माझ्याने हे होणार नाही, मला हे जमणार नाही, असा विचार कधीच करू करू नका. या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही, जर तुम्ही दररोज सतत सतत ती गोष्ट केली तर ती गोष्ट तुम्हाला आत्मसात होणार नाही. तर सर्वप्रथम नकारात्मक विचार आयुष्यातून काढून टाका, सकारात्मक विचार करा, सकारात्मक लोकांमध्ये राहा. सकाळची सुरुवात आपली दिनचर्या सकारात्मक विचाराने करा. रात्रीचं झोपताना विचार करा की आज कोणता टास्क ठरवला होता, आपण तो पूर्ण केला का, आणि उद्याही मी याच्यापेक्षा डबल माझ्या स्वप्नांसाठी वेळ देईल आणि मी माझ्या स्वप्नाचं कार्य डबल पूर्ण करेल. तुम्ही असा जरी विचार दररोज केला आणि दररोज आपल्या स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट केली तर बघा एक दिवस तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. त्याला जास्त उशीरही लागणार नाही. फक्त तर पहिले नव्वद दिवसाचा प्लॅन आखा. नव्वद दिवसात जर तुम्ही जे ठरवलं ते करू शकला तर समजायचं की तुम्ही आयुष्यामध्ये काय ठरवलं ते नक्कीच पूर्ण करसाल.
डिजिटल डिटॉक्स म्हणजे फोन माध्यम आजकाल एवढा डिस्टर्बन्स करायला आपल्याला, आपण कंटिन्यू रील स्क्रोल करतो तर करतो तर दिवसभरामधला एक वेळ ठरवा, वेळ ठरवा, डिस्ट्रॅक्ट होऊ नका, एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करा. नव्वद दिवस त्याच गोष्टीच्या सराउंडिंग गोष्टी ऐका, काही वेळासाठी दुसऱ्या गोष्टींपासून दूर राहा. प्रत्येकच गोष्ट प्रत्येक क्षणी माहितीच असावी याची काहीही गरज नाहीये. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये पुढे जायचंय त्याच्या अवतीभोवतीच्या गोष्टीचं ज्ञान अर्जित करा. डिस्ट्रॅक्ट कसं होतं माणूस, कंटिन्यू वेगवेगळ्या विषयांच्या रील पाहणं, युट्यूबला रील्स पाहणं, वेगवेगळे विषय जेव्हा तुम्ही पाहता ना तर तेव्हा तुम्हाला हे ते ते दिमागात खूप काही चालायला लागतं आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन कशावर आहे त्यावरचे विचार यायला बंद होतात, तुम्ही दुसरे दुसरे विचार करता. मग दिवसातला एक पर्टिक्युलर वेळ ठेवा. यासाठीच मी या विषयासाठीच मी मोबाईल वापरणार. सध्याच्या काळामध्ये मोबाईल हे सर्वात मोठं डिस्ट्रॅक्ट होण्याचं माध्यम आहे. तर आता तुम्ही म्हणसाल हा व्हिडिओ पण तुम्ही मोबाईलवरच पाहत आहात, परंतु प्रत्येकाने हे ठरवा की आपण किती वेळ मोबाईल पाहणार, डिस्ट्रॅक्ट होणार नाही, एकाच विषयावर कॉन्सन्ट्रेट करणार आणि आयुष्यामध्ये पुढे जाणार. सोशल मीडिया वापरा, खूप चांगला आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे वापरला, न डिस्ट्रॅक्ट होता वापरला, त्याच्यापासून ज्ञान अर्जित केलं, त्याच्यापासून पैसा इन्कम करण्याचं साधन वापरलं तर खूप चांगली गोष्ट आहे. परंतु तुम्ही नुसत्या वेगवेगळ्या विषयांच्या दहा विषयाच्या, शंभर विषयाच्या, पंधरा विषयांच्या रील्स पाहिल्या, तुमच्या दिमागात तेच जाणार. दिवसातून कमीत कमी वेळ स्क्रीन पहा, टीव्हीची असो मोबाईलची असो. एखादं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेट राहा, त्याच्या संबंधित पहा, शंभर व्हिडिओ पहा, पण तुम्हाला जे स्वप्न पूर्ण करायचंय त्याच्यामध्ये पहा, दहा प्रकारचे व्हिडिओ पहा, गुगलवर माहिती सर्च करा, ए आय मधनं माहिती काढा, तुमच्या भाषेमधनं काढा आणि डिजिटल जगाचा चांगला उपयोग घ्या. डिस्ट्रॅक्ट होऊ नका, कॉन्सन्ट्रेट करा, नंतर वापरा, तेव्हा मोबाईल खराब नाही. पण तुम्ही विविध प्रकारचं ज्ञान एकदाच अर्जित करू शकत नाही. तुमचं तुमचा विचार हे तिथं डिस्टर्ब होणारच. मन एकाग्र करा, त्याच्यामुळे डिस्ट्रॅक्ट होण्यासारखे वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ पाहू नका. तुम्हाला थकल्यासारखं वाटत असेल, करमत नसेल, विरंगुळा म्हणून ठीक आहे, परंतु कमीत कमी मोबाईल डिस्ट्रॅक्ट होण्यासारखा वापर करा. नाही तर दिवसातून एक किंवा दोनच तास वापरायचा, एवढाच वेळ वापरायचा असं ठरवा, आपलं स्वप्न ठरवा, त्या दिशेने पुढे जाण्याचा प्रयत्न करा. जगानुसार आयुष्यामध्ये दररोज एक नवीन कौशल्य शिका. दररोज एक नवीन म्हणजे समजा आता एखादी गृहिणी आहे आणि ती खूप वर्षांनी गृहिणीच आहे, तर तिने ठरवलं की मी शिवणकाम शिकणार आहे किंवा मी पेंटिंग शिकणार आहे किंवा मी केक कसा बनवायचा हा शिकणार आहे, आणि ती तीस दिवसामध्ये पूर्ण केक कसे बनवतात हे पूर्ण शिकून घेतलं तर माणसाचा आत्मविश्वास वाढत असतो. जेव्हा एखादी गोष्ट आपण तो कोर्स पूर्ण शिकतो घरी बसून शिकू दे, आपण क्लासेसला जाऊन शिकू दे, ते कोणत्याही गोष्टीसाठी लागू होतं. किंवा इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे, एखादी गृहिणी आहे पण तिची इच्छा होती की मला खूप चांगली इंग्लिश बोलायला आवडत होतं पण तेव्हा मला शिकायला भेटलं नाही, मोबाईलच्या माध्यमातून ती आता शिकल किंवा क्लासेसच्या माध्यमातून शिकल. मुलगा असेल, मुलगी असेल, कोणीही असेल, आणि तीसच दिवसामध्ये उत्तम प्रकारे इंग्लिश बोलायला शिकली, तर या एका एका गोष्टीच्या टास्कने आपला आत्मविश्वास वाढत असतो. आणि अशी गोष्ट शिका तुम्ही की जी तुमचं स्वप्न होतं की तुम्हाला आयुष्यामध्ये ज्याच्यात पुढे जाईल त्याच्यात कामी येणार आहे, अशा गोष्टी शिका. एकदम विरोधाभासच्या गोष्टी शिकू नका. किंवा हा एखादी गोष्ट अशीच आहे की तुम्हाला ती जीवनात आनंद देते, त्याने काहीच फरक पडणार नाही, इतका आनंद देते की तो आनंद तुम्ही पैशात देऊ शकत नाही किंवा व्यक्तही करता येत नाही, तशी असल्यास नक्की शिका. तुम्ही आयुष्यभर जेवढ्या नवीन सातत्यानं नवीन नवीन गोष्टी शिकत असता, परिपूर्ण शिकत असता, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढत असतो. यामुळे डिजिटल जग आहे, तुम्हाला नवीन जगातल्या गोष्टी येत नसेल, फोन त्या प्रकारे चालवता येत नसेल, लॅपटॉप त्या प्रकारे चालवता येत नसेल, बेसिक लॅपटॉप शिका, बेसिक फोनची माहिती शिका, आयुष्यात कशी कामी येते, लहान मुलांना कशी येईल, मोठ्यांना कशी येईल, गुगल कसं यूज करायचं चांगल्या प्रकारे हे शिका. डिजिटल वर्ल्डमध्ये चॅट जीपीटी चांगल्या प्रकारे कसा वापरायचा हे शिका, कसा वापरू नये, कसा टाळावा हे शिका. भविष्यामध्ये डिजिटल गोष्टींचा वापर किती मर्यादित केला पाहिजे किती नाही हे शिका. अनंत गोष्टी शिकायला आहेत. जगानुसार जगायला, जमान्यानुसार जगायला शिका, नवीन गोष्टी आत्मसात करा, यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कॉन्फिडन्स वाढेल. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. हे मला जमतच नाही, काळानुरूप मी मागे राहिले असा विचार करू नका. आयुष्याकडे दृष्टिकोन बदला, नवीन नवीन गोष्टी आत्मसात करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला चॅनलचा विषय, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी तर माझ्या स्वप्नांचा प्रवास चालू केलेला आहे. दुसऱ्यांसाठी कदाचित हे छोटा असेल पण माझ्यासाठी खूप मोठा आहे. तुमचंही स्वप्न छोटा असो मोठा असो, आजच एक पाऊल उचला. नुसता विचार करू नका, कृतीमध्ये आणा. कर्माने आयुष्य, सातत्याने आयुष्य बदलत असतं. विचारांनी, नुसत्या विचारांनी आयुष्य बदलत नाही. पहिले तर पॉझिटिव्ह विचार करा, विचार अंमलात आणा, अंमलात आणल्याच्या नंतर सातत्य ठेवा आणि बघा नव्वद दिवसानंतर तुमचं आयुष्य कसं बदललेलं असेल ते. तुम्ही तुमचं काय स्वप्न ठरवलं त्याच्यावरती कार्य केलं की नाही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.